नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या चारही इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय सविस्तर अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली व शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. तर इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की बँक निफ्टीमध्ये आपल्याला गुरुवारी ओपनिंग गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. मात्र ओपनिंग हे 48,000च्या वर झालेलं होतं आणि आदल्या दिवशी 48,000च्या वर एकदा जाऊन आपण खाली आलेलो होतो. अशा वेळेला पुन्हा जेव्हा 48,000च्या वर ओपन झालं त्यानंतर आपल्याला लगेचच सेलिंग बघायला मिळालं. हे जे ओपनिंग होतं आपण ही जी सेंटर लाईन दिलेली होती या सेंटर लाईनच्या वर झालेलं होतं. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल दिलेली होती जी होती 48,150ची. खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल दिलेली होती आणि ही लेवल होती 47,850ची. तुम्ही बघू शकता हे गॅप अप ओपनिंग सेंटर लाईनच्या वर झालं, त्यानंतर सेलिंग आलं, 48,000च्या किंमत खाली आली आणि ह्या खालच्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला गेला, 47,850च्या आसपास सपोर्ट घेतला गेला. एक बाउन्स द्यायचा प्रयत्न झाला, मात्र तुम्हाला लक्षात येईल की एक प्रॉपर प्राइस ऍक्शन आपल्याला जसं बेरिश ट्रेंडच्या बाबतीत होतं, म्हणजे एक सेलिंग आलं, एक बाउन्स झाला, पुन्हा सेलिंग येत असताना खालच्या बाजूला गेलं, परत आपल्याला एक बाउन्स झाला, परत सेलिंग आलं आणि ते आणखीन खाली गेलं. अशा पद्धतीने एक प्रॉपर आपल्याला प्राइस ऍक्शन बघायला मिळाली आणि खालच्या बाजूचं जे पहिलं टार्गेट होतं 47,750 तिथपर्यंत बँक निफ्टी खाली घसरलेली होती. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये पुन्हा एक बाउन्स आला आणि प्रत्येक वेळेला लक्षात घ्या, इथून खाली आलं आपण ह्या लेवलला गेलो, परत इथून खाली आलो थोडंसं या लेवलच्या खाली राहिलो, इथून खाली आल्यानंतर पुन्हा आपण ही जी खालची इम्पॉर्टंट लेवल होती त्या लेवलच्या आसपास म्हणजे ती लेवल ब्रेक करायचा प्रयत्न केला, मात्र त्या लेवलच्या आसपास कायम रेझिस्टन्स घेतला गेला. 47,850च्या आसपास बराच वेळ राहिलं, परत थोडंसं खाली आलं, परत वर गेलं. या वेळेला मात्र थोडं वर जाण्याचा प्रयत्न झाला, परत सेलिंग आलं. अशा पद्धतीनं शेवटी साईडवेज मार्केटमध्ये आपल्याला बँक निफ्टी क्लोज झालेलं बघायला मिळालं. हे झालं आपल्याला गुरुवारी मार्केटमध्ये बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे होऊ शकते हे समजून घ्यायचं आहे, तर त्याच्यामुळे आपण काय करूया, या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि सगळ्यात पहिल्यांदा बँक निफ्टीचं अनालिसिस वीकली टाइम फ्रेममध्ये करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये मी इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीच्या चार्टमध्ये ज्या वेळेला आपण बघतोय, थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करून घेऊया, तर मी तुम्हाला मागच्या आपण असं म्हणू शकतो की 1-2 आठवड्यापासून कंटिन्युअस ही गोष्ट दाखवत होतो की ही लेवल जी आहे ही पूर्वी रेझिस्टन्स लेवल होती. इथे आपण रेझिस्टन्स घेतलेला होता 2 वेळा आणि आता आपण ब्रेक केली होती. त्यानंतर लेव्हल टेस्ट करायला खाली आली. वर जात असताना सुद्धा तुम्हाला लक्षात येईल हे 4 आठवडे आपल्याला ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत राहिली. त्यानंतर आता हे 3 आठवडे आपल्या लक्षात येईल की ही जी लेवल आहे ही लेवल कोणती आहे, 46,370च्या आसपासची लेवल आहे. तर मागचे 3 आठवडे आपल्याला आता ही लेवल सपोर्ट म्हणून काम करते आणि आपण आता वरच्या दिशेनं मुवमेंट करतोय. मग अशा वेळेला काय होणार, आपल्याला ही जी लेवल आहे म्हणजे आता जो लाईफ टाईम हाय बँक निफ्टीमध्ये बनलेला होता त्या दिशेनं आपल्याला वाटचाल चाललेली आहे. फक्त एक गोष्ट लक्षात काय ठेवायची आहे की मागचे सलग 4 आठवडे म्हणजे मागचा जवळजवळ महिना बघितला आपण तर मार्केटमध्ये आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टी आपल्याला हळूहळू वरच जाताना दिसते. बऱ्याच वेळेला काय होतं की 2, 3, 4 आठवडे वर गेल्यानंतर एकदा थोडंसं खाली येऊ शकते आणि मग वर जाऊ शकते. तर आपल्याला आता पुढच्या आठवड्यामध्ये ओपनिंग कुठे होतीये आणि हा हाय ब्रेक होतोय का, ह्या दोन गोष्टीला फार महत्व आहे. या आठवड्याचा हाय जर ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, मग हे 48,500च्या थोडंसं वर असणारं जो लाईफ टाईम हाय आहे त्या दिशेनं आपल्याला मग वाटचाल होऊ शकते. तर आता आपल्याला ती परिस्थिती आलेली आहे की चेक करायचं आहे की थोडंसं इथे प्रॉफिट बुकिंग येणार की आपण आधी 48 म्हणजे लाईफ टाईम हाय जो आहे त्याला टच करणार आणि मग आपल्याला प्रॉफिट बुकिंग येणार. तर अशा प्रकारे आपल्याला आता ती वेळ आलेली आहे. तर काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आपल्याला ज्या वेळेला आधी सेलिंग येतं आणि त्यानंतर बाईंग होतं त्यावेळेला आपण काय करतो, अशा प्रकारे फिब रिट्रेसमेंट लेवल देखील लावलेले असतात आणि या फिब रिट्रेसमेंट लेवलमध्ये आपण चेक करतो की 50% लेवल कुठे आहे, तर ही 50% लेवल आहे आणि हीच लेवल मी तुम्हाला इथे थोडीशी खालच्या बाजूला आपल्याला प्राइस ॲक्शन पण दाखवलेली होती, त्याच्या थोडंसंच वर ही 50%ची लेवल देखील आहे. आता आपण 50%च्या वर आलो आहे, 61.8%च्या लेवलला सुद्धा इथे रेजिस्टन्स घेतला. त्यानंतर आता आपण ही जी लेवल आहे, जी 78.6%ची लेवल आहे 47,736, त्याच्या थोडंसं वर आपण क्लोजिंग दिलेलं आहे. आता जर इथून वर गेलो तर आपल्याला आता काहीच रेजिस्टन्स नाही आहे आणि म्हणूनच माझं म्हणणं होतं की जर हा हाय ब्रेक झाला, म्हणजे ह्या आठवड्याचा हाय जर नेक्स्ट पुढच्या आठवड्यामध्ये ब्रेक झाला तर आपण 48,636च्या आसपास असलेलं हे जे आपल्याला लाईफ टाईम हाय आहे ती लेवल टच करून त्याच्या थोडंसं वर देखील जाऊ शकतो आणि मग एकदा प्रॉफिट बुकिंग थोडंसं आपल्याला बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला बँक निफ्टीचा हा वीकली चार्ट दाखवतोय. खाली येत असताना सपोर्ट कोणकोणता लेवल आहे, आता 47,736 ही सपोर्ट आहे, त्याच्या खाली आलं तर आपल्याला 47,029 ही सपोर्ट आहे. तर अशा खाली आपल्याला सपोर्ट लेवल सुद्धा दिसत आहेत आणि वर हा जो लाईफ टाईम हाय बनलेला होता ते आपल्याला टार्गेट म्हणून दिसतंय. तर हे झालं वीकली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट कशा पद्धतीनं काय माहिती देण्याचा प्रयत्न करतोय ते आपण बघितलं. आता आपण जाऊया आणि डेली टाइम फ्रेम मध्ये बघूया की बँक निफ्टीचा हा जो चार्ट आहे हा डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय. तर इथे मी काय करतो, थोडंसं ही लेवल काढून टाकतो. आपण डेली टाइम फ्रेम मध्ये एक गोष्ट बघितली होती की इथे एक गॅप तयार झालेली होती. पूर्वी तुम्ही जर इथे बघितलं साधारण आपल्याला इथे 16 जानेवारी आणि 17 जानेवारी, तर 16 जानेवारीला इथे हाय बनल्यानंतर 17 जानेवारीला खूप गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं आणि आपण ही गॅप बनलेली बघितलेली होती. आणि पूर्वी जेव्हा आपण पहिल्यांदा त्या गॅपला जवळ गेलो रेजिस्टन्स घेतला होता आणि आता आपण काय केलंय, हळूहळू जाऊन जाऊन ती गॅप फिल केलेली आहे. जनरली जेव्हा अशी गॅप तयार होते ही गॅप आपल्याला नंतर फिल झालेली बघायला मिळते. ती गॅप आता भरली गेलेली आहे. आता काय झालंय आणि त्या गॅपच्या आसपासच जर तुम्ही बघितलं तर रेजिस्टन्स घेऊन आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजे गुरुवारी इथनं खाली येताना दिसतंय. आता आपल्याला हे बघायचंय की 48,000च्या वर आपल्याला क्लोजिंग मिळते का, कारण ही जी गॅप आहे ही 48,000च्या आसपास बनलेली आहे, 48,002 रुपयाला. तर 48,002च्या वर 2 किंवा 3 म्हणूया, कारण 2.85 आहे, तर त्याच्यावर जर आपल्याला क्लोजिंग मिळालं किंवा आपण असं म्हणू शकतो की ही जी आपल्याला इथे हाय बनलाय ह्याच्यावर क्लोजिंग मिळालं तर मग हळूहळू आपली वाटचाल जी आहे ही नवीन लाईफ टाईम हायच्या दृष्टीनं होऊ शकते. किंवा इथे आपल्याला आता सोमवारी कशा पद्धतीनं मुवमेंट होतीये, जर समजा सोमवारी इथनं थोडंसं खाली येणार असेल तर काय होऊ शकतं, आता ही जी गॅप आहे ही सपोर्ट म्हणून काम करणार आहे, त्यामुळे जरी खाली आलं तरी 47,200च्या आसपास आपल्याला आता चांगला सपोर्ट आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की इथपर्यंत गेल्यानंतर पुन्हा खाली इथपर्यंत येतं आणि मग इथून वर जातं.
तर अशी होण्याची शक्यता आपल्याला इथे नाकारता येत नाही. तर ह्या सर्व लेवल आपल्याला आता डेली टाइम फ्रेमवर सुद्धा लक्षात ठेवायचे आहेत. ही गॅप भरली गेलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला सपोर्ट आणि रेझिस्टन्स बघत असताना ह्या दोन लेवलचा विचार अवश्य करायला लागणार आहे. तर बघूया सोमवारी ओपनिंग कसं होतं आणि कोणत्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येतो. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी काय करतोय, निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. इथे मी निफ्टी 50चा चार्ट ओपन करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जाऊन बघायचं आहे की गुरुवारी काय झालं. तर इथे सुद्धा आपल्या लक्षात येईल की गुरुवारी इथे सुद्धा फार मोठी मुवमेंट काही झालेली नाहीये. आपल्याला साईडवेज मार्केटच बघायला मिळालेलं आहे. गुरुवारी एक्सपायरी असताना आपल्याला इथे निफ्टीमध्ये सुद्धा गॅप अप ओपनिंग झालं. गॅप अप ओपनिंग जेव्हा जेव्हा होतंय, आता नवीन लाईफ टाईम हाय बनताना आपल्याला दिसतोय, त्या पद्धतीनं बनला. मग इथून खाली आलं, दोन स्टेपमध्ये खाली आलं, मग वर गेलं आणि मग इथून आपल्याला वर जाण्याचे पुन्हा दोन स्टेपमध्ये आपण वर गेलो. तर हे साईडवेज मार्केट होतं. साधारणपणे हा जो हाय बनला आणि साधारणपणे हा जो आपल्याला इथे लो बनला, थोडंसं इथे एकदा खाली गेलं होतं, पण जर बेसिकली बघितलं तर वरच्या बाजूला आपल्याला साईडवेज झालेलं दिसतंय. त्याच्या आधी जर तुम्ही बघितलं तर एक खूप मोठी आपल्याला बाईंग झालेलं होतं. तर पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालाय. ह्यातनं आपल्याला इथनं वरच्या दिशेनं ब्रेकआउटची शक्यता जास्त असते. 60-70% शक्यता अशी असते की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल. 30 ते 40% शक्यता अशी असते की खालच्या बाजूनं ब्रेकआउट येईल. आपल्याला ह्या लेवल समजलेल्या आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येऊ शकतो. तर हे झालं गुरुवारी कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट झाली. आता आपण वीकली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय ते समजून घेऊया. तुम्ही जर बघितलं तर मागचे इथे सुद्धा लक्षात येईल की सलग 4 आठवडे म्हणजे मागचा एक महिना आपण काय करतोय, मार्केटमध्ये तेजी करतोय. आणि आपल्याला ज्या वेळेला असं होतं, मी आता तुम्हाला बँक निफ्टीमध्ये दाखवलं होतं की इथून खाली येत असताना आपल्याला वर जाताना कोणत्या लेवल आहेत. आता इथे एक लाईफ टाईम हाय बनवला होता, सेलिंग आलं होतं आणि त्यानंतर आता नवीन लाईफ टाईम हाय आपण रोज बनवतोय, दर आठवड्याला बनवतोय. मग अशा वेळेला वरचं टार्गेट किती असणार हे आपल्याला सुद्धा फिब रिट्रेसमेंट लेवलनं काढता येतं. तर फिब रिट्रेसमेंट लेवल आपण इथे लावूया. इथून शेवटचं आपल्याला मुवमेंट खालच्या बाजूला झाली होती, तर इथे जेव्हा आपण फिब रिट्रेसमेंट लेवल लावतोय त्यावेळेला आपल्याला क्लिअर कट वरची टार्गेट्स बघायला मिळत आहेत. आणि त्यातलं जे हे लेवल होती ही हाय लेवल होती, याला आपण 100% म्हणतो. 100%च्या वर आपलं पहिलं टार्गेट जे असतं ते असतं म्हणजे 141%चं, 141%चं टार्गेट असतं किंवा 1.414% असं आपण म्हणतो किंवा ती लेवल म्हणतो.
तर तिथपर्यंत टार्गेट ऑलरेडी आलेलं आहे. ते टार्गेट कोणतं होतं तर 22,500च्या आसपासचं ते टार्गेट होतं. आता जर समजा इथून आपण कंटिन्युअस वर वर वरच जातोय, दोन शक्यता आहेत. ह्या लेवलपासून थोडंसं आपण एक प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं, कारण सलग 4 आठवडे वर गेल्यामुळे एखादा आठवडा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि पुन्हा वर जाऊ शकतं. मात्र जर डायरेक्टली वर गेलं तर आपल्याला 1.618%चं जे टार्गेट आहे 22,734 तिथपर्यंत जाण्याची शक्यता मग निर्माण होऊ शकते. तर आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवलच्या साहाय्यानं अशी वरची टार्गेट सुद्धा काढता येतात. तर आणि समजा ते लेवल सुद्धा ब्रेक झाली तर मग खूप मोठं टार्गेट आपल्यासाठी ओपन होतंय. ते तुम्ही बघू शकता की 23,700चं, म्हणजे आपल्याला इथे 22,700 नंतर डायरेक्ट 23,721चं ही टार्गेट एक्सपोनेन्शियल पद्धतीनं असतात, त्यामुळे एकदम खूप मोठं मग टार्गेट येऊ शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडी वाट बघावी लागेल. एवढं मोठं टार्गेट आत्ता ठेवून आपण विचार करू शकत नाही, कारण इथून सलग वर गेलंय, थोडंसं खाली येऊन मग जर वर गेलं तर आपल्याला एक नवीन प्राइस ऍक्शन बघायला मिळू शकते आणि आपल्याला स्टॉप लॉस ऍडजस्ट करायची संधी देखील मिळू शकते. तर हे झालं आपल्याला निफ्टीच्या चार्टमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये काय काय माहिती समजून येते. आपण आता डेली टाइम फ्रेम बघू. डेली टाइम फ्रेममध्ये जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येते की डेली टाइम फ्रेममध्ये फारसं आपल्याला मुवमेंट होताना दिसत नाहीये. म्हणजे आता ही जी निफ्टीची मुवमेंट आहे मागचे जर 1 2 3 4 5 दिवस बघितलेत तर ह्या एका दिवशी सोडल्यास आपल्याला निफ्टीची मुवमेंट अगदी साईडवेज दिसते. हे बघा, ह्या जर 3 कॅन्डल बघितल्यात तर तुम्हाला लक्षात येईल की निफ्टी कुठेच जात नाहीये, बरोबर. वरच्या साईडला अक्युमुलेट करतोय किंवा आपण असं म्हणू शकतो की बँक निफ्टीची वाट बघतोय. ह्या काळामध्ये बँक निफ्टीनं चांगली तेजी केली, कारण बँक निफ्टी मागे पडला होता, तर ह्या काळामध्ये बँक निफ्टीनं चांगली तेजी केली आणि आता पुन्हा वर गेल्यावर आपल्याला निफ्टी पुन्हा साईडवेज झालेलं दिसतंय. अशा वेळेला काय होऊ शकतं तर आता लाईफ टाईम हायला आहे, त्यामुळे सांगता काहीच येत नाही. तर आपल्याला काय चेक करायचं आहे अशा वेळेला हा जो शेवटचा दिवस आहे, गुरुवार आहे, त्याचा हाय आणि लो मार्क करायचा, कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतं हे चेक करायचं. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल शक्यता जास्त असते की त्याच दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि आपला पुढचा जो इंडेक्स आहे तो आहे फिन निफ्टी. तर फिन निफ्टीमध्ये आपण 15 मिनिट टाइम फ्रेममध्ये चेक करूया की गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. तर इथे सुद्धा लक्षात येईल मागच्या 2-3 दिवसापासून फिन निफ्टीमध्ये सुद्धा तुम्हाला आठवत असेल की साईडवेज मुवमेंट होतीये. ओके, थोडंसं चार्ट लेवल मी ऍडजस्ट करून दाखवतो तुम्हाला. तर इथे तुम्हाला साईडवेज मुवमेंट बघायला मिळते, म्हणजे ह्याच्यात काहीच मुवमेंट होत नाही. आपण वरच्या बाजूला जी लेवल दिलेली होती ती सकाळच्या पहिल्या ओपनिंगलाच ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला, मात्र खाली आलं. त्यानंतर तिथनं प्रॉफिट बुकिंग आलं, खालच्या लेवलला सपोर्ट घेतला गेला, ह्या लेवलला, वरच्या लेवलला ह्या रेझिस्टन्स घेतला गेला. म्हणजे थोडक्यात काय, दोन इम्पॉर्टंट लेवलमध्येच आपल्याला fin Nifty trade होताना दिसतंय. त्याच्या मागे सुद्धा तुम्ही जर गेला तर त्याच्या मागे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की आदल्या दिवशी सुद्धा हीच लेवल जवळजवळ आपल्याला दिसत होती. तर बराच वेळ असा झालाय की आपण ह्या लेवलमध्ये अडकून पडलोय. जितका जास्त वेळ ह्या लेवलमध्ये अडकू तितकं ब्रेकआउट आलं, वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर वर मोठी मुवमेंट होऊ शकते, खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं तर मग खाली मोठी मुवमेंट होऊ शकते. तर बराच वेळ जितकं अडकेल तितकं आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. शक्यतो आपण असं झालंय की तेजी झाली आहे आणि मग बराच वेळ साईडवेज अडकलेला आहे. अशा वेळेला काय होतं की बराच वेळ जेव्हा साईडवेज अडकतं, वर मोठी मुवमेंट झाल्यानंतर, तेव्हा वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता जास्त असते. अर्थात आपल्याला त्यासाठी घाई करायची नाहीये. ब्रेकआउट आला, कन्फर्म झाला की मगच आपण त्याचा विचार करू शकतो. तर हे झालं आपल्याला फिन निफ्टीमध्ये गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता फिन निफ्टीच्या चार्टमध्ये सुद्धा आपल्याला वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये चेक करायचं आहे की कशा पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळते. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आपल्याला एक मोठं सेलिंग झालं होतं आणि त्याच्यानंतर आता बाईंग येतंय. मग आपल्याला आता काय करायला लागेल, इथे सुद्धा एक टॉपला आणि एक बॉटमला फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करायचं आहे की आता आपल्याला काय काय टार्गेट असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की 50%चं जे टार्गेट होतं ते मागच्या आठवड्यामध्ये आपण ब्रेक करून वर आलो होतो. आता 61.8%चं टार्गेट आहे ते ब्रेक करून आपण वर आलेलो आहोत. आता काय होऊ शकतं, आता आपल्याला वर जायला हे टार्गेट आहे 78.6%चं. कोणतं टार्गेट आहे ते 21,241च्या आसपास आपल्याला ते टार्गेट आहे. म्हणजे इथून वर जात असताना आता आपल्याला जर वरच जाणार असेल सलग, कारण इथे सुद्धा लक्षात घ्या 4 आठवडे 1 महिना सलग दर आठवड्याला आपण वर जातोय, व्होलाटाईल भरपूर होतोय पण दिशा वरचीच आहे शेवटी. तर असंच जर वर जाणार असू तर 21,250 पर्यंत आपल्याला जाता येऊ शकतं असं चित्र दिसतंय. म्हणजे वर जात असताना 21,250 आणि 21,627 म्हणजे हा जो लाईफ टाईम हाय बनला होता तर ती दोन टार्गेट आता आपल्याला ठेवता येतील. खाली याचा विचार जर असेल फिन निफ्टीचा तर मग सपोर्ट कुठे घेतला जाऊ शकतो, तर साधारणपणे 20,900च्या आसपास आणि त्याच्या खाली सगळ्यात इम्पॉर्टंट सपोर्ट जो असणार आहे हा असणार आहे 20,725च्या आसपास. ही 50%ची लेवल आहे. आपण 50%ची लेवल ब्रेक केली आहे, कदाचित थोडंसं खाली येऊन परत वर जाऊ शकतं, अशी सुद्धा प्राइस ऍक्शन इथे होण्याची शक्यता असते. आपल्याला सर्व लेवल्स इथे माहीत असणं महत्वाचं आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला फिन निफ्टीचा चार्ट कसा दिसतोय. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेममध्ये बघूया की फिन निफ्टीच्या चार्टमध्ये आपल्याला काय दिसतंय. तर डेली टाइम फ्रेममध्ये जर बघायला गेला तर आपल्याला काय लक्षात येतंय की हा जो स्विंग हाय बनलेला होता तो आपल्याला इथे ब्रेक करण्याचा आपण प्रयत्न करत होतो. एकदा वर गेलो पण ब्रेक झाला नाही, थोडासा खाली आला आणि आता ब्रेक करून आपण वर चाललोय. तर अर्थात इथे सुद्धा पॉज घेतला गेला, एक मोठी मुवमेंट झाली आहे, पॉज आहे. हळूहळू साईडवेज इथे अक्युमुलेशन झोन असल्यासारखं इथे चालू आहे. जर हे खरोखरच अक्युमुलेशन होत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, ह्याच्यामध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एक वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. आपण आता जाऊया पुढे आणि आपला शेवटचा जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट झाली आणि कशा पद्धतीनं होऊ शकते याचं विश्लेषण आता आपण करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया की इथे गुरुवारी आपल्याला कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. इथे तुमच्या लक्षात येईल की गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झाल्यानंतर वरच्या बाजूला म्हणजे वरच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल होती ह्या लेवलचा सपोर्ट घेत आणि वरच्या बाजूचं आपलं पहिलं टार्गेट जो होतं या टार्गेटचा रेझिस्टन्स घेत आपल्याला हे सुद्धा खूप साईडवेज मुवमेंट आहे. साधारण आपण जर बघितलं तर 25 ते 40 पॉईंटच्या आसपास आपल्याला इथे मुवमेंट झालेली दिसते. शेवटी थोडंसं आपण खालच्या दिशेनं आलो, पण जवळजवळ संपूर्ण दिवस आपण ह्या रेंजमध्ये घालवलेला आहे. खालच्या बाजूला बघितलं तर 10,895, वरच्या बाजूला बघितलं तर 10,925च्या आसपास आपल्याला ह्या लेवल्स बनलेल्या दिसत आहेत. ह्याच रेंजमध्ये साईडवेज मुवमेंट आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळाली. आता आपण काय करूया, ह्या सर्व लेवल काढून टाकूया आणि आपण ह्याचं सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये विश्लेषण करूया. इथे जर तुम्ही बघितलं तर आपण थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करूया. ओके, तर इथे तुमच्या लक्षात येईल की आपण एक टॉप बनवला होता आणि त्याच्यानंतर थोडंसं मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स खाली येताना दिसतोय, बरोबर. अशा वेळेला आपल्याला काय करावं लागतं, समजा पहिलं ह्याच्या आधी मोठं खाली कुठे आलो होतो आपण, इथे आलो होतो किंवा आपण इथे सुद्धा बघू शकतो. तर ह्या लेवल पासून ही जी तेजी चालू झाली आहे ती इथपर्यंत गेली आहे. मग अशा वेळेला ह्या दोन लेवलमध्ये आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवल लावून खाली येत असताना कोणती टार्गेट बघायला मिळू शकतात हे सुद्धा आपण समजून घेऊ शकतो. तर तशा पद्धतीनं आपल्याला जर बघायचं असेल तरी आपल्याला इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावता येईल. तर इथपासून आपण इथपर्यंत लावूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठे आपल्याला सपोर्ट आणि रेझिस्टन्स आहे. तर आपल्याला ही जी लेवल बनली होती ही हाय लेवल होती, त्याच्या खाली 78.6%ची लेवल होती, ही 61.8%ची लेवल आहे आणि ही 50%ची लेवल आहे. आता ह्या लेवल ज्या आहेत 61.8% आणि 50% ह्या आता त्याच्यामध्ये सपोर्ट म्हणून काम करतात. तुम्हाला लक्षात येईल बघा, मागचे जवळजवळ एक महिनाभर ह्या दोन लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करतायत. कोणती लेवल आहे? 50% लेवल आहे 10,650च्या आसपासची आणि 61.8% लेवल आहे 10,760च्या आसपासची. म्हणजे 10,650 ते 10,760 म्हणजे 110 पॉईंटची ही लेवल आहे जी आपल्याला मागचा जवळजवळ महिना दीड महिना आपल्याला काय करते, एक सपोर्ट लेवल म्हणून काम करताना दिसते. अर्थात त्यापूर्वी ती रेझिस्टन्स लेवल होती. इथे बघा आपल्याला दोन्ही वेळा इथे रेझिस्टन्स घेतला गेलाय, त्याच्या आधी इथे सुद्धा बघितलं तर लक्षात येईल रेझिस्टन्स घेतला गेलाय. ही जर लेवल मागे खेचली तर आपल्याला लक्षात येईल की इथे सुद्धा रेझिस्टन्स घेतलाय. म्हणजे 10,650 ही पूर्वी रेझिस्टन्सचं काम करत होती, मग 10,650 ते 10,760 ही रेझिस्टन्स झाली आणि मग एकदा ब्रेकआउट आल्यानंतर आता ह्या दोन लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करतायत. तर खाली येत असताना आपल्याला हे गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुन्हा समजा इथून वर जायला लागलो तर 78.6%ची लेवल आहे 10,918 आणि वर जात असताना मग 11,120च्या आसपास आपल्याला लाईफ टाईम हाय बनलेला आहे, तर ते आपल्याला काय होऊ शकतं, मग टार्गेट होऊ शकतं. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये. आता आपण बघूया की डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. तर डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा इथे आपल्याला लक्षात येईल की साईडवेज मुवमेंट होते. इथून वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं. म्हणजे हा जो एरिया आहे या एरियामध्ये आपल्याला अनेक दिवस आपण अडकून पडलेलं बघायला मिळतंय. जोपर्यंत या एरियामधनं आपण बाहेर पडणार नाही तोपर्यंत काय होणार नाही, एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार नाही. तर हे आपल्याला अशा प्रॉपर पद्धतीनं लेवल ऍडजस्ट करून ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, आता समजा इथून वर ब्रेकआउट आला तर आपल्याला काय करायला लागेल, हे अंतर मोजायचं, इथपासून इथपर्यंत किती अंतर आहे, ही उंची जेवढी आहे कमीत कमी तेवढीच उंची वर आपल्याला म्हणजे 1:1 टार्गेट वरच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकतं. जर समजा इथून खाली येत असेल ब्रेकआउट तर आपल्याला ही उंची बघायची आणि तिथपासून खालच्या दिशेनं आपल्याला तेवढीच उंची जर आपण इथे मोजली तर ते खालच्या दिशेचं आपल्याला टार्गेट असू शकतं. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेला आपल्याला ह्या उंची इतकं टार्गेट ठेवायचं आहे. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलं. हे विश्लेषण कसं वाटलं? जर तुम्हाला हे आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो.
त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कसा वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय तर आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.